देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परमप्रतापी एकही शंभू राजा था, असे हे तुम्हा आम्हाला परिचित असलेले shambhuraje. फक्त शिवरायांचा पुत्र म्हणून नव्हे तर औरंगजेबाला थेट भिडणारा आणि स्वराज्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढणारा योद्धा म्हणून छत्रपती संभाजी महाराजांची ओळख. पण स्वराज्यासाठी रक्त सांडणाऱ्या स्वाभिमानी राजाची वर्षानुवर्ष बदनामी सुरू आहे. विकिपीडियावर तर छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचा वादग्रस्त मजकूर दिसून आलाय. हा प्रकार उजेडात येताच महाराष्ट्रभरातील शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पोलिसांच्या तपासात विकिपीडियावर हा आक्षेपार्ह मजकूर अपडेट करणाऱ्यांबाबत मोठी माहिती समोर आली आहे. आता छत्रपती संभाजी महाराजांच्या बदनामी प्रकरणी पोलिसांना आढळलेले ते पाच जण कोण आहेत, शंभूराजेंच्या बदनामीमागे कुणाचा हात आहे याचाच शोध घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. विकिपीडियावर मराठ्यांच्या इतिहासाबद्दल बरीच माहिती अपडेट करण्यात आली आहे, पण स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांबद्दल विकिपीडियावर वादग्रस्त मजकूर असल्याचं आढळून आलंय. विकिपीडियावर शंभूराजेंबद्दल माहिती अपडेट केली आहे, त्यात आक्षेपार्ह मजकूर असल्याचं दिसून आलंय. आतापर्यंतच्या तपासात पाच जणांनी खोटी माहिती अपडेट केली आहे. महाराष्ट्रातील सायबर सेलने विकिपीडियाला पंधरा ईमेल पाठवले. सायबर सेलने त्यानंतर विकिपीडियाला नोटीसही पाठवली होती. अखेर कोणतंही उत्तर न आल्यानं सायबर सेलनं त्या पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. विकिपीडिया सुद्धा यावरून तक्रार करणार असल्याची माहिती आहे. आता शंभूराजेंची बदनामी कशी केली जात होती ते पाहूयात. आधी पुस्तक आणि अफवा पसरवून शंभूराजेंची बदनामी स्वराज्यातील गद्दारांकडून आधीच सुरू होती. आता मात्र नव्या माध्यमांचा वापर केला जातोय. सध्याचं जग इंटरनेटमुळे खूप जवळ आलंय. जगाच्या कानाकोपऱ्यातील माहिती एका क्लिकवर उपलब्ध होते. कोणत्याही विषयाची अथवा व्यक्तीची माहिती मिळवण्यासाठी किंवा जाणून घेण्यासाठी विकिपीडियाचा वापर केला जातो. विकिपीडियावर कोणीही माहिती अपडेट करू शकतं. ऐतिहासिक माहिती आपल्यासमोर सादर केली जाते. याचाच गैरफायदा घेत विकिपीडियावर कुणीतरी जाणीवपूर्वक शंभूराजेंची बदनामी करणारी माहिती अपडेट केली. त्यातच छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर स्वतःला अभिनेता म्हणून घेणाऱ्या कमाल खाननं हा वादग्रस्त मजकूर खरा असल्याचा दावा करणारं ट्विट केलं. कमाल खानचं हे ट्विट बघता बघता व्हायरल झालं आणि त्यानंतर वाद पेटला. मुख्यमंत्री फडणवीसांनी सायबर विभागाच्या आयजींना विकिपीडियाशी बोलून तो आक्षेपार्ह मजकूर तातडीनं हटवण्याच्या सूचना दिल्यात. विकिपीडिया भारतातून चालत नाही, त्यामुळे यासाठी नियमावली तयार करण्यासाठी आम्ही केंद्र सरकारसोबत चर्चा करणार असल्याचं फडणवीसांनी स्पष्ट केलंय. पण कोणतंही संशोधन केलेलं नसताना अशी ऐतिहासिक माहिती अपडेट करण्याची परवानगी का दिली जाते असा सवाल आता उपस्थित केला जातोय. या व्हिडिओ तिथेच थांबूयात.
जिवंतपणी शंभूराजेंविरोधात अनेकांनी षडयंत्र रचलं. आता बलिदानाच्या तीनशे वर्षानंतरही त्यांच्या बदनामीसाठी तसंच षडयंत्र रचलं जातंय का? या बदनामीमागे देशातले आहेत की विदेशातले, की इतिहासाप्रमाणे स्वराज्यातल्याच गद्दारांकडून छत्रपतींची बदनामी सुरू आहे? याबाबत तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.